राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की लंपी रोगाचा प्रसार कसा होतो. मित्रांनो, हा एक संसर्गजन्य रोग आहे. मित्रांनो, एका गुराकडून दुसऱ्या गुराकडे त्याचा प्रसार होतो. तो ते कसा मित्रांनो, हे बघा, जे काही लंपी झालेलं आपलं गुर असेल की नाही, त्याचं जर आता आपलं जसा कोणता पाण्याचा हौद असला, लंपी झालेला आणि त्याच हौदात पाणी पिलं आणि दुसऱ्या आपल्या चांगल्या गुरांनी जर त्याच्यातच पाणी पिलं तर त्याच्यातून सुद्धा त्याला प्रादुर्भाव होऊ शकतो मित्रांनो. आणि आपण ज्या ठिकाणी आपले गुरं चारा नेतो त्या ठिकाणी लंपी झालेल्या गुरांनी जर चरलं आणि चांगलं गुर जरी चरलं तरी त्याच्यातून त्याला प्रसार होऊ शकतो मित्रांनो. खास म्हणजे पाण्यापासून जास्त आपल्याला त्याला होऊ शकतो प्रसार, कारण पाणी पिता वेळेस सगळी त्या गुराची लाळ त्या पाण्यामध्ये मिसळते आणि पूर्ण पाण्याच्या हौदात ते लंपी झालेल्या गुरांचं लाळ पसरते मित्रांनो. आणि जर त्याच्यातच चांगल्या गुरांनी पाणी पिलं तर त्यालासुद्धा होण्याची शक्यता असते मित्रांनो. व जे काही डास, माशी, मच्छर असतील त्या ढोरावर सुद्धा बसतात, या ढोरावर सुद्धा बसतात, त्याच्यामुळे सुद्धा प्रसार होतो मित्रांनो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्ही तुमच्या गाई म्हशींवर जर असा आजार दिसून आला, असा गाठी गाठी येतात सुरुवातीला आणि त्यानंतर आठ दिवसांनी ताप यायला सुरू होते आपल्या गाई म्हशीला, चांगल्या डॉक्टरचा सल्ला घेऊन उपचार घ्या. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.